गाय व्याल्यानंतर जे पहिलं दूध निघतं त्याला चीक म्हणतात. छोट्या गावांमध्ये गाय व्याल्यानंतर चीक घरोघरी परिचितांमध्ये वाटण्याची पद्धत आहे. तसं आम्हालाही काल साधारणपणे 1.5 लिटर चीक मिळाला. नमस्कार, welcome to mayudhikarecipes. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण chikachya vadya कशा बनवायच्या अगदी 2 मिनिटात झटपट बघणार आहोत. आपण ह्या 1.5 लिटर चिकामध्ये 200 ग्रॅम गूळ घालून त्याला विरघळवून घेतलं आहे. आता आपण हा गूळ विरघळवून घेतलेला चीक 2 ताटांमध्ये ओतून घेत आहोत. त्याला आपण स्टीम करायला ठेवणार आहोत. ताटामध्ये ओतताना त्याला आपण चाळण्याने चाळून घ्यायचं आहे. यामध्ये गूळ घालताना परफेक्ट प्रमाणाचा आपण गूळ घातलेला आहे. तो जर का कमी झाला तर वड्या तुमच्या रबरासारख्या कडक होतील आणि जर का जास्त झाला तर वड्या चिकट होतील. आता आपण त्यामध्ये घालण्यासाठी वेलचीची पूड करून घेत आहोत. आपण चिकाचं ताट स्टीम करायला ठेवताना आपण वेलचीची पूड घालायची आहे आणि त्याला चमच्याने हलवून घ्यायची आहे. हा गाईचा चीक खूपच सकस आणि पोषक असतो, त्यामुळे याच्यामध्ये विनाकारण एक्स्ट्राचे ड्रायफ्रूट्स वगैरे टाकण्याच्या भानगडीत पडू नका. यामध्ये भरपूर प्रमाणात potassium, calcium, protein, magnesium, vitamin B खूप भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे याचा यथेच्छ जसा आहे तसा आनंद घ्या. आणि ही चिकाच्या वड्यांची रेसिपी इतकी सोपी आहे की ही बिघडूच शकत नाही, कारण पहिल्या दिवसाचं दूध असलं तर त्याच्या वड्या तयार होतातच. आणि जर का तुम्ही स्टीम करायला ठेवलेला चीक जर गोळे गोळे आणि थोडासा पातळसर राहिला तर समजायचं की तो दुसऱ्या तिसऱ्या दिवशीचा चीक आहे आणि त्याला आमच्याकडे fedra म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे mayudhikarecipesच्या सर्व प्रेक्षकांना सुद्धा.
कळेल.
साधारणपणे हा चीक स्टीम व्हायला 12 ते 15 मिनिटं लागतात आणि त्यानंतर मस्तपैकी अशा त्याच्या वड्या तयार होतात, तुम्ही बघू शकतात. मित्रांनो, फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही 8 ते 15 दिवस ह्या चिकाच्या वड्यांचा आनंद घेऊ शकता. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक आणि शेअर पण जरूर करा.
तुम्ही बघू शकता.
शकतात आपल्या परफेक्ट chikachya vadya तयार झालेल्या आहेत. आशा करतो आजची रेसिपी अगदी सोपी आणि झटपट करून तुम्हाला दाखवली गेली आहे, तुमच्या खूप उपयोगात पडेल. भेटूया पुढील भागात अशाच नवीन मजेदार रेसिपींसह. तोपर्यंत thank you for watching. Good bye, take care.